नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक चोवीस जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे अठ्ठ्याण्णव हजार आठशे, बावीस कॅरेट दर नव्वद हजार नऊशे, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख पंधरा हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, जिल्हाधिकारी लोकशाही दिन चार ऑगस्टला जिल्हा प्रशासनात तक्रार निवारणासाठी आयोजन. नागरिकांनी विहित नमुन्यात पंधरा दिवस आधी अर्ज सादर करण्याचे आवाहन. आजरा तालुक्याचा पर्यटन विकास आराखडा तयार करा, आमदार शिवाजी पाटील यांची प्रशासनास सूचना. आजरा तहसील कार्यालयात झाली बैठक. सरोळीच्या त्रिशाली पाटीलचा राज्यात डंका, शिष्यवृत्ती परीक्षेत आठवा क्रमांक, ढोल ताशांच्या गजरात सरोळी गावात मिरवणूक काढून करण्यात आला सत्कार. ग्रामपंचायतीपासून शाळा समितीपर्यंत अनेक मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. कोवाड महाविद्यालयाच्या एन एस एस विभागातर्फे होसूर येथे वृक्षदिंडी व वृक्षारोपण. वृक्षदिंडीतून झाडे लावा झाडे जगवाचा संदेश गावभर पोहोचला. फणस, आंबा, पिंपळ, वड अशा देसी झाडांची परिसरात लागवड. बागिलगे डुक्करवाडी विद्यालयात डेंग्यू प्रतिबंध जनजागृती मोहीम उत्साहात. गप्पी माशांच्या प्रात्यक्षिकातून डास निर्मूलनाचे शास्त्रीय महत्त्व विद्यार्थ्यांना समजले. आरोग्य विभाग, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग. शिक्षक समितीचा त्रेसष्टावा वर्धापन दिन सामाजिक भान जागवणाऱ्या उपक्रमाने साजरा. दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना वह्या, दप्तर, साहित्य देऊन प्रोत्साहन. शिक्षक समितीच्या सामाजिक बांधिलकीचे गवळीवाडा शाळेत दर्शन. हलकर्णी भाग हायस्कूलमध्ये ईव्हीएमद्वारे जिमखाना निवडणूक. मतपेटीऐवजी डिजिटल मतदानाचा विद्यार्थ्यांनी घेतला थेट अनुभव. ईव्हीएम सिम्युलेटर ॲपचा वापर करून निवडणूक प्रक्रियेचे प्रात्यक्षिक.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.